आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने लावण्यात आलेल्या नाकाबंदीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघात शिरगाव पोलिसांनी पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर उर्से टोल नाक्यावर तब्बल 50 लाखांची रोकड सापडली आहे. ही रक्कम पिंपरी चिंचवड पोलिसांनी जप्त केली आहे. ही रक्कम कुठे आणि कशासाठी घेऊन जात होते याबाबतची चौकशी शिरगाव पोलीस करत आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी दिली आहे.
किती ते पैसे पैसे पैसे
नाही, कुठं जायचं? तुम्ही चला ना सर आमच्या बरोबर.
साहेब, कुठं जायची गरज नाही.
बर.
हे खोला बरं.
जे येणार आहे ते
चेन खोला ना.
बर.
पूर्ण खोला. ठीक.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.